मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी संसदेचं कामकाज बंद पाडा अशी मागणी आज तेरा जूनला मराठा आंदोलक महिलांनी अंतरवाली सराठी येथे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांना अडवत केली ओमराजे निंबाळकर यांनी मराठा आरक्षणासाठी पूर्णपणे सहकार्य आणि पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिल्यानंतर महिला आंदोलक माघारी फिरल्या आणि त्यानंतर निंबाळकर आणि पाटील हे धाराशिव कडे रवाना झाले तरी मुख्यमंत्री होऊन गेले पण मराठी

त्यावेळेस मी केंद्र सरकारला हेच लक्ष आणून दिलं होतं की बाबा तामिळनाडू राज्यात सुद्धा अशाच पद्धतीनं हे आरक्षण त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्याच्यामध्ये लक्ष घालून त्याचा एक सपोर्टिव्ह अॅफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात दिल्यामुळं पन्नास टक्केची मर्यादा ओलांडल्याच्या नंतर सुद्धा तामिळनाडू राज्याचं आरक्षण टिकलं होतं जर भारत देशातल्या तामिळनाडू राज्यातलं आरक्षण टिकत असेल तर मग भारत देशातला महाराष्ट्र हे राज्य आहे त्याच्यातलं हे आरक्षण आपण टिकवू शकता आणि कदाचित त्यावेळेस जर केंद्र सरकारनं माझं म्हणणं ऐकलं असतं तर हा संघर्ष त्या ठिकाणी उभा टाकला पहिला मुद्दा हा त्याच्यानंतर सुद्धा आरक्षण आपलं सुप्रीम कोर्टात रद्द झालं केंद्र सरकारनं लक्ष न दिल्यामुळे त्याच्यानंतर परत मी वारंवार सांगत होतो की ठीक आहे बाबा तुम्ही आता तिथं नाही लक्ष दिलं आता तुम्हाला आरक्षण द्यायचंय तुम्हाला कुठल्याही समाजाचं समाजा समाजात तीड निर्माण करायचे नाही तुम्हाला कुणाच्या आरक्षणानंतर दक्का लावायचा नाही अशी जर तुमची भूमिका असेल तर पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा तुम्ही वाढवण्याचा कायदा कुठं करणं अपेक्षित आहे संसदेत आणि संसदेत जर कायदा करायचा असेल तर तुम्हाला संविधानिक दुरुस्ती आणावी लागते आणि तेवढं बहुमत त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं होतं आणि मी त्यांना तीच विनंती वारंवार करत होतो की तुम्ही पन्नास टक्केच्या आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा कायदा संविधानिक दुरुस्ती आणून संसदेत करा तो जर कायदा आणला असता तर आता मला वाटतं जे दिले गेलेलं आरक्षण ते सुद्धा आणि कुणाला संघर्ष करायची माझा सांगायचा मुद्दा हाच आहे की मी लोकप्रतिनिधी या नात्यानं मराठा आरक्षणाच्या ना बाबतीत जी काही गोष्टी किंवा जी काही पावलं उचलणं अपेक्षित आहे कुठलंही आंदोलन नसतात कारण राजकीय माणसाचं लक्ष आंदोलन झाल्याच्या नंतर जातं पण माझं लक्ष आंदोलन होण्याच्या पूर्वीपासून होतं मी एकमेव नाही मी एकमेव खासदार आहे की ज्यानं हे विषय प्रामुख्यानं प्राधान्यानं मांडले त्याचं कारण हे तुम्हाला सांगतो माझ्याच मतदारसंघातल्या एका शेतकऱ्याच्या मुलीला आणि मग तिचे वडील दिवसभर धाराशिवच्या कॉलेजेसमध्ये फिरले आणि त्यांच्या लक्षात आलं की पन्नास वडिलांनी अक्षरशः रात्री येऊन आत्महत्या केली कुठल्या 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 पूर्वीच्या वडिलाला वाटते किंवा आपले नेत्र आपला प्रपंच सगळं उघड्यावर येऊन आपण जावं ही घटना मला त्या ठिकाणी मला सारखं सांगत होते की तुझी जबाबदारी म्हणून मी संसदेत बोललो मी जी संसदेत बोललो ती केवळ ही घटना त्याला कारणीभूत होती आणि मला वाटतं असंख्य मराठा समाज जो की आज अतिशय वाईट परिस्थिती आहे ठीक आहे काही पोट्यावर की लोक समजा सदन असतील त्यांचे सक्षम असतील पण बाकीचा समाज हा सामान्य आहे सामान्य मा माणसाप्रमाणेच त्या ठिकाणी त्याचं जीवन व्यतीत करतो तर त्या समाजाला आरक्षण मिळणं गरजेचं आहे ही भूमिका माझी पाड्यापासून आहे आणि तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे पार पाडतो सर आपल्या भूमिकेचा आम्ही स्वागत करतो इथून पुढे आम्हाला ही सतोष आहे की तुम्ही संसदेमध्ये फक्त विषय मांडू नका तर सभाग्रह बंद पाडा निश्चित बंद पाडा आणि नाही नाही बंद पांडे मजा बंद पांड सरकारला भांडण ही सगळे माझी एक विरोधी पक्षाचा खासदार म्हणून जी जबाबदारी आहे त्याच्या जा पुढे जाऊन ते जा जा बाबा ह्या समाजाचा आपण काय देणं लागतो ही जी भूमिका आहे ती निश्चित मी माझ्या प्रामाणिकपणे पार पाडणं माझी जबाबदारी आहे माझं कर्तव्य मी फार पाडील पण सरकारनं माझ्या यंत्रणेनं आता कुठंतरी डोक्यात त्या ठिकाणी घालून तिथे सुद्धा आरक्षण देणं काळाची दे गरज आहे आणि ती आरक्षण द्यावं ही अपेक्षा आहे सगळ्या सगळ्या बाकीच्या खासदारांना आम्ही समाजाच्या वतीने प्रश्न आहे तुम्हाला लोकसभेमध्ये जो एम फॅक्टर मलाच विचारतो <laughs> जर सरकारनं आरक्षण जे मागितलंय ते दिलं असतं तर खाली राज्यात कुणाचं सरकार होतं <laughs> वर कुणाचं सरकार होतं मग ह्याचा फायदा कुणाला झाला असता मग कोण आढळतं त्याला